गडचिरोली जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षाचे वरिष्ठ नेता, माजी कॅबिनेट मंत्री आमदार धर्मराव आत्राम यांनी जनकल्याण यात्रेची दुसरी जी सभा होती ती संपन्न झाली. आपल्यासोबत आत्राम धर्मराव बाबा आत्राम आहेत. बाबा, दुसरी एक जाहीर सभा मोठी संपन्न झाली आणि मोठ्या संख्येत कार्यकर्ते जुळले होते. वेगवेगळ्या पक्षातून राष्ट्रवादीत कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी प्रवेश केला, काय म्हणतात?
नाही, महत्त्वाचा जे विद्यार्थी संघटना, आदिवासी विद्यार्थी संघटनाचे जे पदाधिकारी म्हणजे सरसेनापती आपले नंदू नरोटे आणि तसेच धानाई जंगम यांचे सर्व कार्यकर्ते आणि नंदू नरोटे यांचे सर्व कार्यकर्ते यांनी फार मोठ्या प्रमाणात आपला पक्षात, राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ज्यांच्यामुळे आपल्याला थोडाफार 10 एक जागा अधिक मिळू शकते, अशा प्रकारचं ताकद आता राष्ट्रवादी काँग्रेसची तयार झाली आहे.
तर आदिवासी विद्यार्थी संघटनेचे नेते किंवा काँग्रेस पक्षाचे नेते ज्या भागात जवळपास 35 ग्रामपंचायती त्यांच्या नेतृत्वात होत्या, असा एक नेता तुमच्या पक्षात आला तर राजकारणात समोर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका आहेत, नगरपंचायत निवडणुका आहेत, तर याबाबत काय म्हणा?
नाही, याच्याबद्दल तेच मी म्हणत आहो की आपल्याला जिल्हा परिषदमध्ये एक 10 एक सीट अधिक वाढू शकते. पंचायत समिती आपल्या हातामध्ये काही येऊ शकतात. यांच्या मदतीमुळे थोडाफार राजकीय चित्र बदलेल.
सध्या महायुती राज्यात आहे, तर तुमच्या राष्ट्रवादी पक्षाकडून वरच्या स्तरावर भाजप किंवा शिंदे गटाकडून कोणती चर्चा करण्यात आलेली आहे?
नाही, चर्चा आता होईल. आता पुढे आता मी सांगितलं आहे की कोणीतरी येऊन आमच्याशी चर्चा केला पाहिजे आणि चर्चा झालं तर मग कुठेतरी आपण महायुती होऊ शकते.
आणि GSWला गडचिरोली जिल्ह्यात 1 इंची जागा देणार नाही आणि हा सध्या चामोर्शी ते हा प्रकरण गाजला होता, काय म्हणाल?
नाही, जिल्ह्यात नाही, म्हणजे चामोर्शीचा काय भागामध्ये ते इंटरेस्टेड होते जिथे की सुपीक जमीन आणि वडसा तालुका पूर्ण सुपीक जमीन आहे, त्यांना कॅनलचं पाणी येतं. तर हे सगळं म्हणजे तीन तीन फसलचा जे उत्पन्न काढतो आपण, तीन वेगवेगळं काढला जातो आणि धान्य, आणि त्या दृष्टीने हा जमीन देणं म्हणजे थोडाफार कास्तकारांवर अन्याय होईल आणि कास्तकारांचा फार मोठा त्यांचा विरोध होता. तर कास्तकारांच्या पाठीशी उभं राहणं हा आमचा प्रतिनिधी एक या क्षेत्राचा म्हणून मी त्यांच्या पाठीमागे उभा आहो आणि निवेदनसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. तर त्या दृष्टीने वडसा तालुका आणि चामोर्शीचा जे भाग आहे तिथे JSW न करता त्यांना आणखीन इतर कुठेतरी जागा भेटला तर त्या जागामध्ये त्यांनी करायला हरकत नाही. उद्योग आला पाहिजे, उद्योग आला पाहिजे, परंतु सुपीक जमीन घेऊन उद्योगीकरण करायचं हे कुठेतरी जे पडीक जमीन आहे, पुष्कळ जमीन आहे, जिथे जिथे जंगल नसेल तिथे जंगल, या भागात जंगलाचं जमीन घेऊन त्या भागामध्ये जंगल आपण वाढवलं पाहिजे, अशा प्रकारचं माझं मत आहे.
बाबा, आणि शेवटचा प्रश्न की भाजप पक्ष महायुतीत न आल्यास शिंदे आणि राष्ट्रवादी मिळून जिल्हा परिषद निवडणुका लढणार का?
आणि शिंदे गटाकडून सुद्धा बोलणं चालू आहे. आता पुढे भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा बोलणं सुरू होईल, मला माहीत आहे. तर महायुती म्हणून आम्ही तिघेही एकत्रित बसून जिथे शक्य असेल तिथे आपण युती करायचं आणि जिथे शक्य नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढता येते.
आपण बघू शकतो, अनेक राजकीय प्रश्नांवर प्रतिक्रिया देत होते ऐरी विधानसभेचे आमदार धर्मराव आत्राम. कॅमेरामॅन सोहेल पठाण सोबत नेमडी इरफान, TV9 Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.